अनेक वर्षापासून जय जगदंबा मंदिर मागच्या बाजूला या ठिकाणी घंटागाडी येत नव्हती. यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. कचरा टाकण्यासाठी लांब जावे लागत होते. या सर्व गोष्टींचा पाठपुरावा Satyavijay News channel संपादक मल्लय्या स्वामी यांनी दाखवले आणि सत्यासमोर आणून दिले. या गोष्टीचे महानगरपालिका आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेब व तसेच उपायुक्त माननीय संदीप कारंजी साहेब आणि मनपा कचरा व्यवस्थापक माननीय बिराजदार साहेब यांच्याकडून तात्काळ दखल घेऊन या ठिकाणी घंटागाडी येण्यासाठी आदेश दिलेले आहेत. यामुळे या सर्वांच्या मदतीने आज या ठिकाणी घंटागाडी येण्यास सुरुवात झाली आहे. तरी कायमस्वरूपी ही घंटागाडी या ठिकाणी यावी, नाहीतर चार दिवस आली नंतर बंद झाली असे काम होऊ नये, हे नम्र विनंती. कायमस्वरूपी घंटागाडी या ठिकाणी यावी असे सर्व नागरिकांकडून कळकळीची विनंती व नम्र विनंती होत आहे. आज या ठिकाणी घंटागाडी आल्यामुळे सर्व नागरिकांना आनंद झालेला आहे. असेच महानगरपालिका यांच्याकडून सेवा मिळावी असे सर्व नागरिकांकडून विनंती व आभार व्यक्त करत आहेत. Satyavijay News, Mallayya Swami.
हम्म. वहीं पर आते थे ना.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष शहरे स्वच्छ, एकच लक्ष शहरे
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
संस्कृती स्वच्छतेची.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.